नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना पुन्हा मिळाली 3% महागाई भत्ता वाढ. दिवाळीनंतर झाला मोठा निर्णय, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आला. या निर्णयाचा राज्यातील जवळपास 17 लाख शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा झाला. आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 1 जुलै 2025 पासून महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली असून त्यानुसार महापालिका कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. BMC अर्थातच मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 55 टक्क्यावरून 58% एवढा झाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे आणि याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाईल, अशी माहिती शासन परिपत्रकातून समोर आली आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ महानगरपालिका समय वेतनश्रेणीतील पूर्णकालिक कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतनश्रेणीत वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना लागू राहणार आहे. ही 3% महागाई भत्ता वाढ माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुज्ञेय असणाऱ्या माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय राहणार नसल्याची माहिती परिपत्रकात देण्यात आली आहे. तसेच सुधारित महागाई भत्ता ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे. पण महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने जुलै ते सप्टेंबर या महिन्यांच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याचे वेतन देण्यात येणार आहे. निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुद्धा ऑक्टोबरच्या मासिक वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि थकबाकीचा लाभ मिळणार आहे.